राज्यभरातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करायचे आहे. तर चला आता आपण जे आहे ती अपडेट जी आलेली आहे ती सविस्तर जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, राज्यातील विविध बाजारात समित्यामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढले. कांदा 100 रुपये ते 3500 रुपयांपर्यंत पोहोचला. तर कांदा कोल्हापुरात किमान 500 ते 2500 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. तर जळगावात किमान 5050 तर 550 ते कमाल 1942 व सर्वसाधारण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी 1250 रुपये मिळालेला आहे. तर सोलापूर या ठिकाणी किमान 100 ते कमाल 3500 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपयांपर्यंत गेलेला आहे. व अकोल्यामध्ये किमान 1500 ते कमाल 2200 व सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याच्या दरात काहीशी सुधारणा आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. जर अशाच प्रकारे कांद्याचे दर वाढले तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.